श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया पिवळ्या मुगाच्या डाळीपासून पुरी. त्यासाठी मी वाटीला थोडीशी कमी एवढी डाळ घेतली. आता ती छान अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आणि तिला एक तासभर भिजू घालायची. एक तास भिजल्यानंतर मग ती आपल्याला वाटून घ्यायची. खरंच खायला एक नंबर अशी पुरी होती. तुम्ही जर एकदा जर बनवली ना तर आठ दिवसातून दोन तीन वेळेस करून खाल. लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी एक नंबर अशी होणारी ही आपली मुगाच्या डाळीची पुरी. आता आपली डाळ छान एक तास भिजवून घेतलेली आहे. आपण ही आता वाटून घेऊ. त्याच्यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरची हे सोबतच वाटून घेणार आहोत. छान असं पाणी न टाकता मी डाळ बारीक करून घेतली. आता याच्यामध्ये आपण हळद, जिरे, थोडंसं लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि बघा एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि थोडीशी वरतून कोथिंबीर. आता छान हे मळून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आता मी एक वाटीचंच बनवणार आहे. तुम्हाला जास्त बनवायची असली तर डाळ थोडी जास्त घ्यायची. दीड वाटी डाळ घेतली तर त्याला नाही नाही म्हणलं तरी बी तीन वाट्या गव्हाचं पीठ टाकायचं. आणि छान असा आता घट्टसर बघा उंडा मळून घेतला आहे मी. तेल गरम करायला ठेवू आणि इकडं आपल्या पुऱ्या लाटून घेऊ. आपल्या पुरीसारखी छान अशी पुरी लाटून घ्यायची, छान अशी तळून घेऊ. छान अशी आपली पुरी टम्म अशी फुगलेली आहे. हिरवीच्या पुरीसारखी ही पुरी जास्त तेल पेत नाही, जास्त तेलकटपणा हिला येत नाही. तर पुरी तळल्यानंतर बरेच वेळ तासभर जरी ठेवली का तरी पण तिला तेल सुटत नाही. दुसऱ्या पुऱ्या कसं लगेचच तेल सोडतात, तसं नाही, एकदम कोरडी कोरडी छान अशी राहते. बघा आपल्या मस्त पुऱ्या तयार आहेत. मी त्याच्यासोबत खाण्यासाठी कढी केलेली आहे. तुम्ही बटाट्याची भाजी किंवा दही.